हिंगोली लोकसभा मतदारसंघातील शेतकरी हिताच्या दृष्टीने आजवर अनेकदा खासदार हेमंत पाटील यांनी आग्रही भूमिका घेऊन प्रश्न सोडवले आहे. कधी खत पुरवठा, कधी बियाणे, तर कधी पीक विमा कंपनीशी संपर्क, तर कधी अतिवृष्टीचे पंचनामे, अशा प्रत्येक वेळी मतदारसंघातील मदतीस धावून आले आहे.
सध्या शेतकऱ्यांना वेळेत शेती गावठाण वीज जोडणी मिळावी, परिसरातील अतिरिक्त वीजभार कमी करण्यासाठी जिल्हा नियोजन समितीतून निधी उपलब्धसाठी आवाज उठवत प्रसंगी लोकप्रतिनिधींशी दोन हात करण्याची तयारी ठेवल्याचे बोलल्या गेले. या एका आवाजामुळे आज हिंगोली जिल्ह्यात दोनशे पन्नास ट्रान्सफर तत्काळ उपलब्ध झाले. त्याचे सव्वीस जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिनी हिंगोली येथील संत नामदेव कवायत मैदान या ठिकाणी लोकार्पण करण्यात आले. यामुळे हिंगोली जिल्ह्यातील शेती व गावठाणमधील वीज जोडणी करून सुरळीत वीज पुरवठा करण्यास मदत होईल. Abdul Jafar, A I N news, Hingoli.